नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Rajesh Pawde कार्यक्षम काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, खासदार रविंद्र चव्हाण यांचे प्रतिपादन. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, नांदेड.
आपला कार्यक्षम अध्यक्ष कसा असावा हे राजेश दादाकडे बघितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कळलं. खरं तर हनुमंत मामांनी म्हणल्याप्रमाणे राजेश दादाचं 61 वर्ष पूर्ण झाले असं आपल्याला या ठिकाणी वाटत नाही. या ठिकाणी जी ज्येष्ठ म्हणजे त्यांच्यापेक्षा वयाने कमी असलेली मंडळी या आज इथं बघितल्यानंतर ते राजेश दादा एवढं यंग आणि एनर्जेटिक वाटतात, आमच्यासारख्या युवकांनी ते त्या ठिकाणी लाजवतात. एवढं चिरतारुण्य आहे. वय जरी जास्त असेल तरी हृदय घेऊन सत्तार भाई, हृदय जवान आहे राजेश दादा. तर या ठिकाणी एवढंच सांगायचं की अध्यक्ष म्हणून काम करताना राजेश दादांनी अतिशय चांगलं नियोजन या आमच्या नांदेड उत्तर मतदारसंघ उत्तर एका जिल्ह्यामध्ये जे जिल्हाध्यक्ष पद आहे त्याच्यामध्ये काम करत आहे. आज आपण बघतो येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीला आपल्याला सर्वांना समोर जायचं आणि नांदेड या ठिकाणी जर बघितलं तर मागच्या एक वर्षापूर्वी मोघे साहेब आपण सुद्धा आमचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी आले होतात आणि नांदेड या ठिकाणी काँग्रेस संपल्यात जमा होती असं बरेच जणांनी सांगितलं, वक्तव्य त्यांनी केलं. पण इथं बसलेल्या प्रत्येक काँग्रेसच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नांदेड लोकसभेची जागा जिंकून जाऊन दाखवून दिली आणि नांदेड आजही काँग्रेसचा गड आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला समोर जात असताना बिंगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवर आपला काँग्रेस कार्यकर्ता जागरूक राहायला पाहिजे. आज ठाकरे सरांनी सांगितलं, आम्ही दिल्लीमध्ये मागच्या अधिवेशनामध्ये एक महिना या ठिकाणी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित करून संसदेमध्ये वोट चोरी कशी झाली हे माननीय राहुलजी गांधी यांनी सिद्ध करून दाखवलं. तो एकटा गडी असेल की एकटा स्टेजवर बसलेला आहे आणि समोर 300 ते 400 पत्रकार मंडळीला घेऊन लढणारी डेअरिंग फक्त राहुल गांधींनी या देशामध्ये दाखवलेली आहे. असा दुसरा नेता दाखवा तुम्ही. आणि त्याच्यामुळं भला भल्यानाही जे राहुल गांधी साहेबांना जे हलक्यामध्ये घेत होते, आज राहुल गांधी साहेब त्याच्यावर भारी पडलेले आहेत. आज देशामधलं वातावरण कशा पद्धतीनं प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न, काँग्रेस का हात आम आदमियों के साथ हे ब्रीद वाक्य जर कोणी या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आमचे नेते माननीय राहुलजी गांधी हे त्यासाठी खरेखुरे या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न उपस्थित आहे.
एका जातीचं एक आरक्षण मागतायत तर दुसऱ्या जातीचं दुसरे आरक्षण मागतायत. खरं तर आरक्षण मागण्याचा प्रत्येकाला, प्रत्येक जातीला अधिकार आहे, पण ह्याच्यामध्ये आरक्षणामध्ये कोणी ओबीसी असेल, ST असेल की आणखी कोणताही समाज असेल, ज्या त्या समाजाप्रमाणे आपल्याला आरक्षण मिळावं ते समाज प्रयत्न करत आहे. पण या ठिकाणी काही लोक भांडणं लावण्याचं काम प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करत आहेत की प्रत्येक समाजामध्ये भांडणं कशी लागली पाहिजे आणि आपली कशी पोळी या ठिकाणी भाजून घेतली पाहिजे. आज आपण बघितलं मागच्या काळात पण भांडणं त्यांनी लावले आणि आपली पोळी साधून घेतली. आपण गावाला भांडत बसतो. खरं तर गाव म्हणल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक गावातलं वातावरण या ठिकाणी असं असते की कोण्याही अडचणीमध्ये कोणताही जात धर्म न बघता माणूस त्या ठिकाणी, माणुसकी हे गावातला आपला धर्म, एकच धर्म आहे बेंगे सर, गावात माणुसकी असते आणि माणुसकी म्हणल्यानंतर अडचणीला त्या ठिकाणी माणूस कामाला अडचणीला प्रत्येक माणसाच्या सुखादुखामध्ये जात असतो. पण काही मंडळी या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून भांडण लावून आपलं या ठिकाणी मतदान कसं करता येईल यासाठी प्रयत्न करत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, सर्व आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या या जिल्हा परिषद असतील का पंचायत समिती असेल, नांदेड जिल्ह्यामध्ये आमचा काँग्रेस पक्ष एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही, तेवढं या ठिकाणी सांगतो. एक नंबरला राहील पक्ष निश्चितच, कारण आज महापालिकेच्या माध्यमातून सत्तार भाई आम्ही सगळं बघतो की महापालिकेमध्ये सुद्धा काँग्रेसचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारे आहे. कोणीही काही म्हणू द्या, आज बरेच माणसं असं म्हणत आहेत की काँग्रेसमध्ये बरेच जण मॅनेज होणारे माणसं आहेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी बरेच आमचे पदाधिकारी आहेत, माझ्यामध्ये जे रक्त आहे ते स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचं रक्त आहे. आणि वसंतराव चव्हाण साहेबांची शपथ घेऊन सांगतो की काँग्रेस पक्षाला या नांदेड जिल्ह्यामध्ये वाढवण्यासंदर्भात मी असेल की आमची सर्व स्टेजवर बसलेली काँग्रेसची मंडळी असेल, कधीही कुठेही कमी पडणार नाही आणि कोणाला मॅनेज होणारी ही मंडळी नाही, हे ठामपणे आज माननीय मोघे साहेबांच्या समोर सांगतो. आज बरीच माणसं आज अफवा पसरत आहे, मोघे साहेब नांदेड शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की आज आमच्या काँग्रेसच्या माणसाला त्या ठिकाणी बोलवण्यात येत आहे की आमच्याकडून उभा टाका, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ, हे वॉर्ड देऊ, तेवढं आमिष दाखवण्याचं काम काँग्रेसच्या माणसाला दाखवण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. ओडसकर साहेब, बरीचशी आपल्या माणसाला बोलवण्यात येत आहे, पण आमचे काँग्रेसचे जे खरे पाईक आहे ते आम्हाला सांगत आहे की आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात येत आहे, पण आम्ही त्यांना स्पष्ट नकार देत आहोत की आज या ठिकाणी देशामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते काँग्रेसयुक्त वातावरण आहे. 100% म्हणणाऱ्यांनी आता या ठिकाणी नांदेडला 100% काँग्रेसच आम्ही आणून दाखवू.
आपल्या जीवावर. आणि ग्रामीण भागातही जिल्हा परिषदमध्ये आजही काँग्रेसचं वातावरण एक नंबरचं चांगलं आहे. म्हणून कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, आपण घाबरून जायचं नाही. पैसा सर्वच काही असते हे मागच्या लोकसभेनं आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. पैसा पुढच्या पार्टीकडे सत्ता होती, पैसा होता, साम होतं, नाम होतं, दंड होतं, भेद होतं. आपल्याकडे काय होतं? आपले प्रामाणिक कार्यकर्ते होते. आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या जीवावरच आपण लोकसभा जिंकून दाखवली, एकदा नाही दोनदा जिंकून दाखवली. त्यामुळे घाबरू नका, पैसाच काही सर्वस्व नसते. आपण किती प्रामाणिक आहोत, पक्षाचं किती काम करतो ह्याच्यावर ही पक्षाची जीत असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला अधिक पक्षाची बांधणी करावी लागेल. प्रत्येक बुथापर्यंत आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी पोहोचावं लागेल. आणि बघा तुम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये आपण कसं जिंकत नाही, त्यासाठी इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्त्याला मी विनंती करायचं आहे की आपला पक्ष प्रथम म्हणून जर आपण काम केलं तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण कितीतरी मोघे साहेब आज आता अतिशयोक्ती म्हणून सांगणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये कितीतरी नगरपालिकेचा नगराध्यक्ष आपला झालेला दिसेल. तुम्ही बघा, कितीतरी डायरेक्ट नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष जिथे जिथे निवड होईल त्यामध्ये काँग्रेस पक्षाची सरसी झालेली आपल्याला दिसेल. कारण त्याचे गणितही तसेच आहे, गणितही तसेच आहे. डायरेक्ट नगराध्यक्ष हे आपले काँग्रेस पक्षाचे जास्त होते. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आज पुढच्या सत्ताधारी पक्षाकडून वेगळी वेगळी आश्वासनं, वेगळी वेगळी आमिष आमच्या या काँग्रेस पक्षाच्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. पण आमचे काँग्रेस पक्षाचे लोक कुठेही त्यांच्या आमिषाला किंवा याला बळी पडत नाही. आज खरं तर लाज वाटते अशी स्टेटमेंट आपण बघितलं, काही मंडळी काँग्रेसमध्ये 50-60 वर्ष एवढी पदं राहून काँग्रेसनं आज त्यांना काय दिलं नाही, सर्वस्व काँग्रेसनं त्यांना मानलं.
डोक्याच्या वरी जागा राहावं.
आणि मागच्या 14 वर्ष वनवासात आहेत म्हणणारी मंडळी त्या 14 वर्षामध्ये प्रदेशाध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे, काँग्रेसनं त्यांना बांधकाम मंत्री पद दिलेलं आहे. मग एवढं असताना तसं वनवास तर सगळ्यात आपल्या वाट्याला आलं तर चांगलं. तसा वनवास प्रत्येक कार्यकर्ता आमचा म्हणतो आमच्या वाट्याला येऊ द्या. वनवासामध्ये प्रदेशाध्यक्ष भेटलं, वनवासामध्ये बांधकाम मंत्रीपद भेटलं, वनवासामध्ये त्यांची पत्नी आमदार झाली, तसा वनवास आमच्या कार्यकर्त्याच्या वाट्याला येऊ द्या. काय बालाजी चव्हाण साहेब, बरोबर आहे की? आपल्या वाट्याला आलं तर काय हरकत? पण ही मंडळी एवढ्या वर्ष सत्तेमध्ये राहून काँग्रेस पक्षाने त्यांना सर्वस्व दिल्यावर अशी वक्तव्य करतात. येणाऱ्या काळामध्ये अशा वक्त्याला ही आमची जनता त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा राजेश भाऊ पावडे साहेबांना वाढदिवसाच्या उदंड या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय खासदार.
दिलेला आहे. त्यांच्या पत्नीला भोकरमधून काँग्रेसची उमेदवारी देऊन तिथून आमदार म्हणून निवडून आणलेला आहे आणि त्याचबरोबर 2019मध्ये बांधकाम मंत्रीपद सुद्धा त्यांना देण्यात आलेलं आहे. एवढ्या वनवासामध्ये जर काँग्रेसनं त्यांना पद दिली असती तर अशा प्रकारे फक्त आपल्या ज्या पक्षात ते गेलेले आहेत भाजपमध्ये, त्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठी असे वक्तव्य करणं हे त्यांच्यासाठी हास्यास्पद आहे असं मला वाटतं.
राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जे ते हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर छगन भुजबळ जे ते उघड विरोध करताना पाहायला मिळाले.
खरं तर आमचे मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा आरक्षणासाठी बऱ्याच वर्ष लढले आणि त्यांनी आरक्षण मागितलं OBCसाठी आणि त्या याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात त्यांना यश आलं. त्यांनी हैदराबाद गॅझेट काय आहे ते महत्त्व सरकारला पटवून दिलं आणि त्याच्यातलं नियम सांगितले. त्या हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने राज्य सरकारने GR या ठिकाणी काढलेला आहे आणि त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण या ठिकाणी देत आहोत, एवढं स्पष्ट. आणि तेही भुजबळ त्या राज्य सरकारमध्ये एक सन्माननीय मंत्री आहे आणि त्यांनी एक त्या सरकारचे मुख्यमंत्री हे आदेश काढत असताना मला वाटतं की त्यांच्या सरकारमध्ये कुठं बेबनाव आहे का असं मला प्रश्न उपस्थित करायचा आहे. कारण त्या GRमध्ये सुस्पष्ट लिहिलेलं आहे की कोणत्याही याला आरक्षणाला धक्का न लावता, पण त्याला विरोध कशाला करतायत? मला वाटतं की हे महायुतीचं एक षडयंत्र आहे की कुठंतरी जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्यामध्ये आपली पोळी भाजून घ्यावी.
आपण जर बघितलं तर नांदेड जिल्ह्यात खरीप पेरणी जे आहे ते 6,48,533 हेक्टरवर नुकसान झालं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जे प्राथमिक अहवाल दिला तो 574 कोटी रुपये दिला. काय वाटतं?
मला वाटतं हे अत्यंत तुटपुंजी रक्कम आमच्या नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना देण्यात आली. आम्ही मागे काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी केलेली होती की कोल्हापूरच्या धर्तीवर विशेष पॅकेज राज्य सरकारने द्यावं. खरं तर एवढी मोठी आपत्ती नांदेड जिल्ह्यावर आली असताना माननीय मुख्यमंत्री असतील, सन्माननीय मंत्री महोदय असतील, त्यांनी हवाई पाहणी करून तो जो नुकसान झालेला आहे त्याचा आढावा घेऊन जर दिली असती मदत तर त्यांना लक्षात आला असता की किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण एखादा कोणताही मोठा मंत्री या नांदेड जिल्ह्यात न येता त्यांनी बसल्या जागी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे, हे अत्यंत लज्जास्पद आहे आणि हे इथल्या शेतकरी बांधवांना न पटण्यासारखं आहे. खरं तर हेक्टरी 8,000 रुपये ते काहीतरी देऊ करतायत, पण शेतकऱ्यांना ते न परवडणारी रक्कम आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की राज्य मंत्रिमंडळानं सरकारने एक विशेष बैठक नांदेडच्या आपत्तीविषयी घ्यावी आणि एक विशेष पॅकेज नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शेतकरी वर्गांना द्यावं.
निश्चित आपण बघतोय होते नांदेड लोकसभेचे खासदार रविंद्र चव्हाण. काल ज्या पद्धतीनं अशोकराव चव्हाण यांनी
आमचे नांदेडचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेशदादा पावडे यांचा वाढदिवस होता. त्याचबरोबर या ठिकाणी काँग्रेस संवाद मेळावा सुद्धा आयोजित करण्यात आलेला होता. त्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री शिवाजीरावजी मोघे साहेब हे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही निर्धार व्यक्त केला आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जे काही महापालिका, नगरपालिका किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुका होतील त्यामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवर या ठिकाणी फडकवायचा असा निर्धार या मेळाव्याच्या निमित्तानं केला आहे.
सर, मागील काळात आपण जिल्हा कलेक्टर साहेबांना ते निवेदन दिलं, याच्यावरती काय कारवाई करण्यात?
मागील काळामध्ये मी कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं आणि पालकमंत्री महोदयांना भेटून मी विनंती केली की कोल्हापूरच्या धर्तीवर आपण नांदेड जिल्ह्यामध्ये जी आपत्ती आली आहे त्या आपत्तीला शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, बरेच लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्याला आपण विशेष पॅकेज द्यावं. पण हे सरकार या ठिकाणी कोणतीही ठोस पावलं उचलताना दिसत नाही. मी काल परवा परत एकदा मागणी केली माननीय मुख्यमंत्री साहेबाकडे की आपण एक कॅबिनेटची विशेष बैठक या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या आसमानी संकटाविषयी घ्यावी आणि एक विशेष पॅकेज नांदेड जिल्ह्याला जाहीर करावं. पण अद्यापही कोणत्याही हालचाली सरकारकडून होताना दिसत नाही.